नमस्कार, ब्लॉग थंडरमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण सध्या तुम्ही सर्व लोक बघत आहेत की सध्या महाराष्ट्रामध्ये अ, रिक्षाचालकांचं प्रमाण किती प्रमाणात वाढलेलं आहे. रिक्षावरती चालण्यासाठी सुद्धा जागा उरलेली नाही आहे. कमीत कमी हजारोंच्या संख्येने अ, महाराष्ट्रामध्ये रिक्षा अ, वाढलेल्या आहेत. हजारो काय, लाखोंच्या संख्येने रिक्षाचालक रोडवरती आलेले आहेत आणि ज्यांना खरंच या बी रिक्षा लाईनमध्ये व्यवसाय करायचा आहे ते सुद्धा या रिक्षा लाईनमध्ये आहेत आणि ज्यांना व्यवसाय करायचाच नाही आहे, ज्यांना फालतूगिरीच करायची आहे, ज्यांना स्वतःचं आयुष्याचं वाटोळच करून घ्यायचं आहे, ते रिक्षा रिक्षावालेसुद्धा या लाईनमध्ये आहेत. रिक्षा म्हणजे काही लोकांना काय चांगली वाटते का? रिक्षा लाईन म्हणजे लय भारी वाटे भाय भारी आहे का? रिक्षा लाईनमध्ये लय पैसा आहे का? हो मित्रांनो, पैसासुद्धा आहे आणि याच्यामध्ये भरपूर प्रमाणात गाळात जाणारीसुद्धा लोकं आहेत, कर्जबाजारी होणारीसुद्धा लोकं आहेत. आणि अशा लोकांना, कर्जबाजारी होणाऱ्या लोकांना काय पडलेली नसतं घराचं, त्यांचं संसाराचं काय पडलेलं नसतं, त्यांचं परिवाराचं काय पडलेलं नसतं. कुठेतरी सकाळचा संध्याकाळचा लवकर यायचं, धंदा करायचा, पाच सहाशे रुपये धंदा झाला की गाडी साईडला लावायची, हजार हजार रुपये, बारा बाराशे रुपये धंदा करायचा, चारशे सातशे पाचशे रुपये जे धंदा होईल तो त्याची दारू प्यायची, कुठे काय अं, पत्ते खेळत बसायचे, कुठं काय करत बसायचं. मेन गोष्ट तर या रिक्षा लाईन अशा गोष्टींसाठी नाही. जर अशा गोष्टींसाठी तुम्ही रिक्षा लाईनमध्ये येत असतील तर फार चुकीचं आहे. स्वतःच्या संसाराचं वाटोळं करून घेणार, स्वतःच्या घरादाराचं वाटोळं करून घेणार आहे आहेत तुम्ही. तर रिक्षा घेताना काळजीपूर्वक घ्या, काळजीपूर् पूर्वक या, नियोजनबद्ध राहा. जर तुमचं नियोजन असेल तर तुम्ही या क्षेत्रामध्ये शंभर टक्के सक्सेसफुल होणार. जर नियोजन नसेल तर तुमचं शंभर टक्के ह्या क्षेत्रामध्ये कर्जबाजारी होऊन तुम्ही कुठेतरी कामाला जा जाणार. कारण की हे क्षेत्र आहे ना, जर ह्या क्षेत्रामध्ये जर यायचं असेल तर नियोजन पद्धती पद्धतीने या. जर तुमचं नियोजन नसेल, तुमचा जर व्यवसाय व्यवसाय ह्या जर व्यवसायामध्ये जर मला तुम्हाला जर बचतच थोडीफार करायची नसेल तर तुम्हाला हा व्यवसाय तुमच्या नवीन लोकांसाठी नाही. तुमच्या नवीन लोकांसाठी हा व्यवसाय नाही. खरंच ज्यांना गरज आहे, ज्यांचं घर, पोट, परिवार ह्याच्यावरती चालणं जोगा जोगा आहे, त्याच लोकांच्यासाठी हा क्षेत्र आहे. नाहीतर रिक्षावाला म्हणून मी सांगतो, हे क्षेत्र एवढं बेकार आहे की याच्यामध्ये सक्सेस माणूस होऊच शकत नाही बचत नसेल तर. आणि अनेक कितीतरी अं, या क्षेत्रामध्ये वा वाईट लोकंसुद्धा आहेत, रिक्षा रिक्षावाले आहेत, ज्यांना कामं नव्हती ज्यांना कामं नव्हती त्यांना आता शासनाने कामं दिलेली आहेत, परमिटं दिलेली आहेत, त्यांना परमिटं दिलेली आहेत. अशा लोकांना या क्षेत्रामध्ये येण्याचं भरपूर चान्स मिळालेला आहे. तरी लोक याचं चांगलं सोन्याचं सोनं करत नाही.
कर्जबाजारी होऊ नका. रिक्षा लाईनमध्ये या, कमवा, नियोजन ठेवा, बचत करा, महाबचत करा. थोडा तर थोडाफार ना कुठेतरी एफ डी खोला, कुठेतरी स्वतःचा इन्शुरन्स काढून ठेवा, जेणेकरून पाठीमागच्या लोकांना त्रास होणार नाही. पण ज्यांना या रिक्षा लाईनमध्ये फक्त दारू पिण्यासाठी यायचे, या लोकांना फक्त पत्ते खेळण्यासाठी यायचे, या लोकांना फक्त गांजा पिण्यासाठी यायचे, या लोकांना फक्त प्रवाशांना त्रास देण्यासाठी यायचे, अशी लोकं च्यासाठी ही रिक्षा लाईन नाही. अशा लोकांनी येऊसुद्धा नाही. प्रवाशांना त्रास अशा लोकांमुळं होत असतो आणि प्रवासी म्हणून आमच्या रिक्षामध्ये आमच्या चांगल्या रिक्षा, ज्या प्रामाणिक रिक्षा चालक आहेत, जे खरोखरच स्वतःचा व्यवसाय करून स्वतःच्या मुलांना शिकवण्याचा प्रयत्न करतात, कुठेतरी चांगली वाटचाल करण्याचा प्रयत्न करतात, अशा लोकांसाठी हा व्यवसाय आहे. दारू पिणाऱ्या लोकांसाठी, फालतूगिरी करणाऱ्या लोकांसाठी हा रिक्षा व्यवसाय नाही. अशा लोकांना तर पब्लिक बरोबर शिकवते कशा पद्धतीने शिकवायचं आहे ते. आणि प्रामाणिक रिक्षा चालकांना कोणीही वाईट पद्धतीने बोलू शकत नाही. त्यांचा खरोखरच प्रामाणिकपणे धंदा चाललेला आहे, खरोखरच पॅसेंजरबरोबर प्रामाणिकपणे वागतात. असे फार भरपूर कमी प्रमाणात रिक्षाचालक आहेत की खरं खरं ते भाडं जास्त आकारत नाहीत, रिक्षा प्रवाशांना त्रास देत नाहीत. हा रिक्षा धंदा काय एवढा काय सोपा नाही आहे, चांगला नाही आहे गरीब लोकांसाठी. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.